नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. हा एकशे पंचवीस वारच्या प्लॉटमध्ये असलेला कॉर्नर रो बंगलो आपण बघू शकतात. पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. लोकेशन आहे नाशिकमधील बली मंदिर रासबिहारी लिंक रोडजवळ ही प्रॉपर्टी आहे. रो बंगलोच्या समोरील बाजूला नऊ मीटर डी पी रोड आहे. बंगलोच्या समोरील बाजूला देण्यात आलेला पार्किंगचा स्पेस, पार्किंगची जागा आपण बघू शकता. एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. समोरील बाजूला सेफ्टी सिक्युरिटीसाठी लोखंडी गेट देखील प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. एकशे पंचवीस वारचा हा प्लॉट आहे. एकशे पंचवीस वारच्या प्लॉटमध्ये हा रो बंगलो कन्स्ट्रक्ट करण्यात आलेला आहे. खरंच स्पेशियस जागा असलेला हा रो बंगलो आहे. देण्यात आलेली ही कवर्ड पार्किंगची स्पेस बघू शकतात. बंगलोच्या समोरील बाजूला आपणास एल शेपमध्ये हा स्पेशियस असा स्पेस मिळतो. हा पार्किंगचा स्पेस बघू शकता. यानंतर मेन डोर आहे. या ठिकाणी देखील एल शेपमध्ये या ठिकाणी देखील आपणास हा बराच स्पेस वापरण्यासाठी मिळतो. अंडरग्राऊंड जवळपास तीन हजार लिटर पाण्याची टाकी आहे. टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी आहे. यामुळे पाण्याची कोणतीच कमतरता या इंडिव्हिज्युअल रो बंगलोमध्ये आपणास मिळणार नाही. हा कॉर्नर रो बंगलो असल्यामुळे या बंगल्याच्या लेफ्ट साईडला देखील ही बरीच जागा आपणास येथे देण्यात आलेली आहे. मागील बाजूला ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी देखील बरीच जागा आपणास ही येथे मिळते. आपण बघू शकता हा मागचा स्पेस आहे रो बंगलोच्या. येथे नळाचे कनेक्शन आहे, टेबल टॉप वॉश बेसिंग आहे. हा पूर्ण एरिया ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी ही जागा आपण वापरू शकता. जर तुम्हाला मोठी जागा असणारा रो बंगलो हवा असेल तर नक्कीच एकदा तुम्ही या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करू शकतात. या प्रॉपर्टीपासून हायवेची कनेक्टिव्हिटी अतिशय उत्तम आहे. हा रो बंगलोचा मुख्य दरवाजा आहे जो उत्तरमुखी आहे. उत्तर फेसिंग असलेला हा रो बंगलो आहे. थ्री बी एच के सतराशे स्क्वेअर फीटचा प्रशस्त असा रो बंगलो आहे. या बंगलोमध्ये देण्यात आलेला लिव्हिंगचा एरिया, लिव्हिंग स्पेस आपण बघू शकता, जो अठरा पॉईंट सहा बाय अकरा असा स्पेशियस लिव्हिंग एरिया आपणास मिळतो. लिव्हिंगचा एरिया खरंच प्रशस्त आहे. वरील बाजूला P O P fall ceiling केलेला आहे. प्रशस्त मोठी विंडो व्हेंटिलेशनसाठी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बंगल्याची फिनिशिंग खूपच चांगल्यारीत्या करण्यात आलेली आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग आपण बघू शकतात.
या three B H K row बंगलोमध्ये देण्यात आलेला किचन आपण बघू शकता, जो पूर्वेच्या दिशेने आहे. चौदा पॉईंट सहा बाय दहा असा किचन आपणास येथे मिळतो. ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. लागणाऱ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या मिळतात. वरील बाजूला सामान ठेवण्यासाठी लाफ्ट देखील आपणास हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. जिना पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी आपणास लिव्हिंग एरियामधून मिळतो. जिन्याच्या खालील बाजूला देखील बरीच जागा आपणास मिळते आणि किचनला लागूनच मागच्या बाजूला जाण्यासाठी ड्राय बाल्कनीला जाण्यासाठी एक डोर देखील प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा ड्राय बाल्कनीचा युटिलिटी स्पेसचा एरिया आपण बघू शकता. यानंतर खालील बाजूला आपणास एक बेडरूम देखील हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. खालील बाजूला हा मास्टर बेडरूम आपणास मिळतो. या बेडरूमची जी साईज आहे ती अकरा बाय दहा या बेडरूमची साईज आहे. या बेडरूमला आपणास दोन विंडो मिळतात. वरील बाजूला P O P fall ceiling केलेला आहे. पूर्ण बंगल्यामध्ये जवळपास P O P fall ceiling हा केलेला आहे. देण्यात आलेली विंडो आपण बघू शकता, कामाची क्वालिटी बघू शकता. स्लायडिंग विंडो आपणास येथे मिळतात आणि आतील बाजूला अटॅच वॉशरूम देखील या बेडरूमला आपणास हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. या बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये टेबल टॉप वॉश बेसिन देण्यात आलेला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आणि एक छोटी विंडो देखील येथे वॉशरूममध्ये आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर या बंगलोच्या आता आपण पहिल्या मजल्यावर जाणार आहोत, जेथे आपणास दोन बेडरूम हे येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा जिना आपण बघू शकता पूर्णपणे ग्रेनाइटमध्ये आहे. स्टेनलेस स्टीलचे रिलिंग जिन्याला लावण्यात आलेले आहे. जिन्यामध्ये व्हेंटिलेशनसाठी, लाईटसाठी विंडो देखील आपणास ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. जिना देखील अगदी सहजरित्या चढता येईल असा तो डिझाईन करण्यात आलेला आहे, असा तो बनवण्यात आलेला आहे. देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आणि हा मास्टर बेडरूम बघू शकतात. अतिशय स्पेशियस असा हा बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती अठरा पॉईंट सहा बाय अकरा अशी या बेडरूमची साईज मिळते. जेवढा लिव्हिंग एरिया खालील बाजूला आहे तेवढाच वरील बाजूला हा मास्टर बेडरूम आपणास मिळतो. या बेडरूमला देखील वरील बाजूला P O P fall ceiling केलेला आहे. देण्यात आलेली प्रशस्त विंडो बघू शकतात, खालील बाजूला फ्लोरिंग बघू शकता. या बेडरूमला अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. वॉशरूममध्ये आतील बाजूला western commode, table top wash basin, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स देण्यात आलेला वॉशरूमचा स्पेस आपण बघू शकता. कशारीत्या हा वॉशरूम या मास्टर बेडरूमला अटॅच आपणास देण्यात आलेला आहे. यानंतर देण्यात आलेली बाल्कनी आपण येथे बघणार आहोत. या बेडरूमला जी आपणास बाल्कनी येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, या बाल्कनीचा जो स्पेस आहे तो सात पॉईंट दोन बाय सात पॉईंट नऊ रोड फ्रंट टफन ग्लाससोबत ही बाल्कनी आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाल्कनीचा स्पेस आपण बघू शकता.
या थ्री बी एच के सतराशे स्क्वेअर फीटच्या कॉर्नर इंडिव्हिज्युअल रो बंगलोमधील हा तिसरा बेडरूम बघू शकतात. ह्या बेडरूमला देखील आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये table top wash basin, western commode आहे. बेडरूमची साईज आहे अकरा पॉईंट दोन बाय चौदा पॉईंट सहा. या बेडरूमची देखील चांगली साईज मिळते. वरील बाजूला P O P fall ceiling केलेला आहे. दोन विंडो मिळतात व्हेंटिलेशनसाठी. पूर्ण बंगल्यामधील प्रत्येक बेडरूमची ही खूपच चांगली साईज मिळते. लिव्हिंग एरिया मोठा आहे. तिन्ही बेडरूमची साईज देखील मोठी आहे. अतिशय स्पेशियस असा हा इंडिव्हिज्युअल कॉर्नर रो बंगलो आहे. आता या बंगलोच्या टेरेसवर आपण जाणार आहोत. टेरेसवर जाण्यासाठी हा जिना बघू शकता, जो स्टेनलेस स्टीलच्या रेलिंगमध्ये आपणास बघायला मिळेल. पूर्ण जिना ग्रेनाइटमध्ये आपणास बघायला मिळतो. वरील बाजूला सेफ्टी डोअर देखील हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. वरती आल्यानंतर टेरेसवर देखील पूर्णपणे चायना कोटिंग ही करून देण्यात आलेली आहे. यामुळे पावसाळ्यात देखील कोणतेच लिकेजचे प्रॉब्लेम तुम्हाला इथे भासणार नाहीत. टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये हा कॉर्नर रो बंगलो बघितला. समोरील बाजूला असणारा मुख्य रोड जो बघू शकता, जो डायरेक्टली कनेक्ट होतो मुंबई आग्रा हायवे. एकशे पंचवीस वारच्या प्लॉटमध्ये असलेला हा कॉर्नर रो बंगलो आहे, जो थ्री बी एच के सतराशे स्क्वेअर फीटचा आहे. किंमत आहे ब्याऐंशी लाख सर्व खर्चासोबत, ती देखील निगोशिएबल. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आज तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब.